RTE admission 2025-26साठी ज्या पालकांनी ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांचे फॉर्म वेटिंग लिस्टमध्ये ठेवण्यात आलेले होते, आता अशा सर्व पालकांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आज संध्याकाळी 6 वाजता RTEची यादी जी आहे ती पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचनुसार पालकांना SMS यायला देखील सुरुवात झालेली आहे. तुम्हाला SMS आलेले आहेत की नाही हे मला कमेंट करून सांगा. जर SMS आला नसेल तर तुम्हाला RTEचं जे आता वेटिंग लिस्ट आहे त्यामधून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे की नाही हे आपल्याला पाहायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा student.maharashtra.gov.in या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. इथे आल्याच्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन आहे इथे ॲप्लिकेशन वाईज डिटेल्स म्हणजेच अर्जाची स्थिती, यावरती तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकताय लाल कलरचा जो बाण आहे तो ब्लिंक होतोय, त्यावरती एकदा क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर टाकायला विचारेल, तुमचा ॲप्लिकेशन नंबर इथे टाकून घ्यायचा आहे आणि गो बटनवरती एकदा क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमची संपूर्ण माहिती इथे आलेली दिसेल, जसं की इथे स्टुडंट नेम दिसत आहे, त्यानंतर शाळेचा UDISE code दिसेल, शाळेचं नाव दिसेल, त्यानंतर तुमचा प्रायोरिटी नंबर काय होता आणि आता वेटिंग लिस्टमधील तुम्ही पाहू शकताय प्रतीक्षा यादीतील अनुक्रमांक नंबर 6पर्यंत अर्जाची निवड झाली आहे. आता यांचा प्राधान्य क्रमांक म्हणजेच प्रायोरिटी नंबर 9 होता, परंतु आता या वेटिंग लिस्टमध्ये त्यांचा 6व्या नंबरपर्यंत निवड झालेली आहे, म्हणजे यांचा नंबर लागलेला नाही आहे. जर तुमचा नंबर लागला असेल तर तुम्हाला इथे अलॉटेड हे जो ऑप्शन आहे, नॉट अलॉटेडच्या समोर जो अलॉटेडचा ऑप्शन आहे इथे तुम्हाला यस दिसणार आहे आणि इथे तुम्हाला उजव्या साईडला ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठीचा एक ऑप्शन देण्यात आलेला असेल, ते तुम्हाला इथून ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे. ॲडमिट कार्ड डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला त्या ॲडमिट कार्डवरती सगळी माहिती असणार आहे, जसं की पडताळणी समितीचा पत्ता वगैरे. तर त्या पडताळणी समितीकडे तुम्हाला जाऊन तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करून घ्यायची आहे. तर नंबर लागल्यानंतर तुम्हाला पडताळणी समितीकडे जाताना हे सेल्फ डिक्लेरेशन देखील डाउनलोड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन यावरती एकदा क्लिक करायचं आहे आणि इथून हे तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन जे आहे ते हमीपत्र आपण ज्याला म्हणतो ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. हे डाउनलोड केल्यानंतर आपल्याला व्हेरिफिकेशन कमिटीकडे जाताना मुलाचा जन्माचा दाखला आणि जर रिझर्वेशनमध्ये असाल तर जातीचा दाखला, त्यानंतर रहिवासी दाखला आणि जर तुम्ही ओपनमध्ये येत असाल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला इत्यादी महत्त्वाची कागदपत्रे घेऊन तुम्हाला दिलेल्या पडताळणी समितीकडे जाऊन दिलेल्या मुदतीमध्ये आपल्या कागदपत्रांची पडताळणी जी आहे ते करून घ्यायची आहे. यासाठी मुदत काय आहे हे देखील तुम्ही RTEच्या ऑफिशियल साईटवरतीच पाहू शकता. ते.